Karad चिपळूण राज्य महामार्गावर पाटण शहरामध्ये मनसेच्या वतीनं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. या उपोषणाचा आजचा पहिला दिवस आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा प्रमुख महामार्ग म्हणून या मार्गाकडे पाहिलं जातं. मात्र गेल्या सात ते आठ वर्षापासून या महामार्गाचं काम अर्धवट असून यावर कोणतेही राजकीय मंडळी बोलण्यास तयार नाहीये. या संदर्भात आंदोलकांसोबत संवाद साधलाय आणि त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी शशिकांत सूर्यवंशी यांनी. पाहूयात.
पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणला जोडणारा हा प्रमुख महामार्गापैकी एक महामार्ग आहे. हजारोच्या संख्येनं या रस्त्यावरून नेहमीच वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. तर ला- स्थानिकांना देखील या रस्त्यामध्ये खड्डे पडल्यामुळे याचा त्रास सहन करावा लागतोय. मात्र या सगळ्यांवरती आता मनसेनं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि या संदर्भामध्ये आमरण उपोषण पाटण या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. मनसेचे तालुका अध्यक्ष अ, अ, गोरख नारकर यांनी या सध्या ठिक या ठिकाणी अ, आमरण उपोषण छेडलेलं आहे. नक्की काय आहे साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही या सगळ्या प्रश्नांवरती आवाज उठवत असताय.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो की हे माझं तिसरं उपोषण आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे तिसरं उपोषण आहे. एक लाक्षणिक उपोषण, दोन अमरण उपोषण. या उपोषणाचं या कंपनीने मुळात एल एन टी कंपनी हे काम अर्धवट सोडून गेली आहे. त्या कंपनीवर कसल्याही स्वरूपाचा एखादाही गुन्हा नाही दाखल केलेला. ती कंपनी अर्धवट काम सोडून गेल्यामुळं आमच्या तालुक्यातल्या आणि तालुक्यातून बाहेरच्या सुद्धा लोकांना यांना ये येत असताना या रस्त्यावरून एवढी अम, कसरत करून यावे लागतं, जावं लागतं. कितीतरी लोकांचं जीव या रस्त्यामध्ये गेलेले आहेत आणि ह्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन उपोषण केलेलं आहे. आणि आजसुद्धा आम्ही पहिलाच दिवस आहे आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. आणि खरं तर आमची खरंच या अ, तुमच्यासुद्धा माध्यमातून मागणी आहे की या एल एन टी कंपनीवरती आणि या कंपनीच्या अ, शा शासकीय जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
जे पहिले ठेकेदार होते, जे एल एन टी कंपनी होते, त्यांनी पहिल्यांदा ते कामच त्या पद्धतीने केले होतं की त्यामध्ये मातीच टाकली होती आणि तीच माती अधिकाऱ्यांनी खाल्ली, त्यामुळे रस्ता त्या दर्जाहीन झाला आहे ना. तो समजा रस्ता चांगला झाला असता तर असे आंदोलन करण्याची काही गरजच भासली नसती.
यांनी लेखी स्वरूपात देत नाही, तोपर्यंत काम चालू करत नाहीत, तोपर्यंत आम्ही पाच दिवस लागू, सात दिवस, आठ दिवस आमरण उपोषण आहे. जोपर्यंत त्यांचे काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण बसणार बसणार आहोत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.